त्यांचं मनोगत आपण ऐकूया.
नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. आहे बघा चढवल्याने माहिती आहे, म्हणजे हरभरा झाडावर चढवले, हरभरा झाडावर जसं का सेलिब्रिटी काय फोटो घेतात आणि काय करतात ते करतात. अरे घराशी येऊन बघा माझी बायको काय हाल करता माहिती आहे. असता काय सगळ्यांच्या घराशी असंच असतं माहिती आहे. पण खरं सांगताय, आता खेळ चालू आहे ना, मस्त रंगताय हा खेळ. पण सांगून ठेवतो सगळ्यांनी, हारणा जिंकणं महत्वाचं नाही आहे. काय म्हणतोय? हारणा जिंकणं महत्वाचं नाही आहे, भाग घेणं महत्वाचं आहे. अरे जिंकणं तुमच्या आमच्या रक्तात आहे, जिंकणं तुमच्या आमच्या रक्तात आहे आणि हारणं जंगलात. <laughs> टेन्शन घ्यायचं नाही. तेव्हा मी कसं पागल मोकळं उन्हाळ बघा, लग्न झालं तरी कसं म्हणजे निर्लज्ज सदा सुखम असा राहायचं सांगून ठेवतोय. सगळ्यांना आपलं बायक असते लय घाबरतात. खरं सांगतोय, मी लहान होतो ना, लहान मी लहान होते ना तेव्हा दगडी घ्यायचो आणि बेडकात मारायचो. माझी आजी म्हणायची, संधू, म्हटलं काय म्हणता, बेडकात मारू नको, बायको मुखी गावात. मी घाबरलोय, कोणाक बायको मुखी घावी, बरोबर ना? लग्न झाल्यावर असा वाटलं की दहा बारा बेडका मारला असं बरा झाला असता. लय लय काय हालत होतं माहितीये. बायको म्हटलं की मी लय घाबरतोय, त्या बायका बघून मी लय घाबरते. हे बायका बोटीत येतात ना, बोटीत माझ्या लय बेकार हालत होत माझी माहिती आहे. म्हणजे आणि आता का पैठणी आहे ना, देऊ नका पैठणी असती, पैठणी असती देऊ नका. का करतो माहिती आहे? हिरवी साडी हिरवी टिकली म्हणजे हिरवं नवरो, निळी साडी निळी टिकली म्हणजे निळं नवरो. अरे हे नवरा चिकटो कसं खय बाथरूम मध्ये, बेसिन मध्ये, आरशावर चिकटलो तो चिकटलो तो घसरून पडलो नवरो खाली. लय लय बेकार आहे माहितीये. माझ्या बोटीतले लय किस्से आहेत. महिलांची तर लयच आहे माहितीये, काय विचारू नका. महिलांची केस बघा ना, काय काय त्यांचे बॉबकट आहे ना त्यातली लांब हवे, ज्यांचे लांब त्यातली बॉबकट हवे, ज्यांचे कुर्ले आहेत ना त्यातली सरळ हवे, आणि ज्यांचे सरळ आहेत ना त्याचे कुर्ले हवे. आमच्या पुरुषांचा कसा हाय ते टिकलं पाहिजे, टाकला नाही पडला पाहिजे फक्त. हा या खरं आहे. पण बंकन बंकन म्हणजे सगळ्या सांगतोय मी, काय ग्राउंड आहे माहिती आहे, लय प्रचंड मेहनत आहे या पोरांची. नियोजन चांगलं आहे, या सगळ्या मंडळाचा नियोजन चांगलं आहे. आमचे स्पॉन्सर चांगले भेटलेले आहेत, एकशे एक स्पॉन्सर भेटलेले आहेत. कॉमेंट्री आडत आहे आमची, लाईव्ह करणारा पण आडत माणूस आहे. म्हणजे सगळ्या कसा जबरदस्त आहे. म्हणून मी काय म्हणतोय बघा, सारा रा रा गच्चा गच चकली चुक चमचमी आणि सोमेश्वर प्रीमियर लीग दणदणी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. अरे काय ह्या माणसा किती टाळी आहे किती सरदार शेख. आता बघा गंमत बघा, आपल्या भारत देशासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
हा, पुन्हा एकदा आपल्या आई वडिलांसाठी जोरदार होऊन जाऊ दे. बघितलं ताकद? म्हणजे सांगायची गोष्ट, या कलियुग आहे, ब्लॅकमेल केलं काही मिळणार नाही रे. हे अशी गत आहे माहिती आहे. आणि म्हणून सांगतोय, आमचे काही गेले काय साहेब गेले बाळासाहेब, नाव तरी बाळा असलं, कारण तुम्ही सांगितलं, कारण त्यांची बघितलं ख्याती जबरदस्त ख्याती आहे. आणि म्हणून काय म्हणते बघा, नाव जरी बाळा असलं तरी आज क्रिकेटमध्ये आणि सगळ्या क्षेत्रात बाप म्हणून ओळखतात त्यांना, बाळासाहेब मयेकर म्हणतात. जोरदार होऊन जाऊ दे. काय झालं माहितीये, या कार्यक्रमांना सगळी शोभाच वाढली. आमची कॉमेंट्री बघा ना, काय आवाज आहे माहितीये, त्यांच्यासाठी म्हणते बघा, बुलंद आवाज गोड शब्द, बुलंद आवाज गोड शब्द, बोलना लेख. आणि कॉमेंट्री करत आहेत राजा देसाई साहेब आणि सरदार शेख. जोरदार होऊन जाऊ दे. हा, असा कसं खदलं व्हायचा म्हणजे मग समजलं असत ना मी किती पागल आहे तो, कारण असा जगायचा, टेन्शन घ्यायचं ना अजिबात. सांगून ठेवतोय, देवाक काळजी सगळी, समजलं ना. हल्ली पोरांची लग्न होत नाही, पोरांची लग्न होत नाही, डिप्रेशन मध्ये गेले, डिप्रेशन मध्ये जाऊ नका, डिप्रेशन मध्ये. तुम्हाला माहिती नाही आहे लग्न झाल्यावर काय होतं माहिती आहे? माका माका विचारा. अरे लग्न झाल्यावर पाळी आहे तुमच्यावर गाणं म्हणायची, घ्यायची माहिती आहे? लग्न झालं ना की गाणं म्हणशाल, ए क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, माहिती आहे? पण सांगून ठेवतोय, तुमची लग्न का होत नाही माहितीये, सांगून ठेवतोय. तुम्ही काय करता, गॉगल लावता, चांगले कपडे घालता, फोटो काढता. लग्न तुमची अशी अशी ना होणार, भांडी घासताना ओरडू नका, केक कापताना ओरडू नका, अशी कामं काय मग मग पोरगी भेटणार माहितीये, मग उगाच नाही भेटणार. म्हणजे अशी गंमत संमत आहे सगळी. जास्त वेळ मी घेणार नाही, कारण जबरदस्त असं प्रोग्राम होता ह्यो. मी काय जास्त वेळ घेणार नाही, सगळ्यांना माहिती आहे मॅचची गरज आहे, तर दोन शब्द थांबवतोय. ओके, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you so much. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे संदीप सरांसाठी.